राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर, सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया हरिभक्तपरायण वैकुंठवासी श्री मामासाहेब दांडेकर म्हणजे सोनोपंत दांडेकर यांचं चरित्र. यांचा जन्म वैशाख शुद्ध सप्तमी शके 1818, सोमवार दिनांक 20 एप्रिल 1896 आणि निर्याण तिथी आषाढ शुद्ध चतुर्दशी शके 1890 म्हणजेच मंगळवार दिनांक 9 जुलै 1968. श्री गणेश रामराव दांडेकर या नावाचे परोपकारी सत्वसंपन्न पुरुष पालघर या गावी राहत होते. या श्री गणेशरावांना 3 मुलगे होते. एक सखाराम म्हणजे बापूसाहेब, दुसरा केशव म्हणजे आप्पासाहेब आणि तिसरा वामन म्हणजे भाऊसाहेब. यापैकी श्री वामनराव म्हणजे भाऊसाहेब हे शेती आणि सावकारीचा व्यवसाय करीत. त्यांचं वास्तव्य माहीम इथं होतं. ते वृत्तीनं धार्मिक आणि दानशूर होते. त्यांच्या पत्नीचं नाव लक्ष्मीबाई होतं. अशा या दाम्पत्याच्या पोटी वैशाख शुद्ध सप्तमी शके 1818 म्हणजे सोमवार दिनांक 20 एप्रिल 1896 या दिवशी पुत्र जन्मास आला. त्याचं नाव शंकर ठेवण्यात आलं. हा शंकर म्हणजेच आमचे श्री मामासाहेब उर्फ सोनोपंत दांडेकर. श्री मामांच्या वडिलांचा ज्योतिषावर विश्वास होता, म्हणून त्यांनी गावातील विद्वान ज्योतिषी श्री दामले शास्त्री यांना मामांची कुंडली दाखवली. कुंडली बघून दामले शास्त्री म्हणाले, दादासाहेब, तुमचा मुलगा असामान्य भगवत भक्त होईल. या मुलासारखी कुंडली क्वचितच पाहायला मिळते, अगदी हजारोंमध्ये एखादी. श्री मामांचं नाव जरी शंकर ठेवलं असलं तरी घरी सर्वजण त्यांना सोनू म्हणत. सोनूचा सोन्या आणि पुढे सोनोपंत झाले. श्री मामा हे 4 वर्षांचे असल्यापासून श्री मुरलीधर, विठोबा रखुमाई यांच्या मूर्तींची न चुकता रोज पूजा करीत. मुंजीचं वय झाल्यावर त्यांची मुंज झाली. सकाळ आणि संध्याकाळची संध्या ते नियमितपणे करीत. श्री मामांनी माहीमच्या मराठी शाळेत शिक्षणास सुरुवात केली. शाळेमध्ये श्री मामांचा कायम पहिला किंवा दुसरा नंबर येत असे.
मामांच्या वडिलांच्या मनात आलं की श्री मामांना इंग्रजी शिक्षण द्यावं, म्हणून त्यांनी श्री मामांना इंग्रजी शिक्षणासाठी पुण्यास पाठवलं. ते नूतन मराठी विद्यालय या शाळेत जाऊ लागले. मॅट्रिकमध्ये त्यांचा पहिला नंबर आला आणि त्यांना जगन्नाथ शंकरशेठ स्कॉलरशिप मिळाली. श्री मामांचं उच्च शिक्षण फर्ग्युसन कॉलेजमध्ये झालं. या कॉलेजमध्ये प्रख्यात तत्ववेत्ते प्राध्यापक राद तथा श्री गुरुदेव रानडे हे विद्वान प्रोफेसर होते. त्यांचा संबंध श्री मामासाहेबांशी आला. श्री गुरुदेवांनी श्री मामासाहेबांना तत्त्वज्ञान हा विषय शिकवला. श्री मामासाहेबांनी पुढे BA आणि MA इथपर्यंतचं शिक्षण घेतलं. श्री मामासाहेब शिक्षणासाठी पुण्यात आल्यावर ते आपल्या आजोळी म्हणजे सोहनी यांच्या घरी राहत असत. त्यांच्या घराशेजारीच वैकुंठवासी विष्णुबुवा जोग महाराज हेही राहत होते. त्यामुळं श्री मामासाहेबांची आणि या श्री जोग महाराजांची भेट झाली आणि पुढे श्री मामांनी त्यांचं शिष्यत्वही पत्करलं. वैकुंठवासी श्री जोग महाराज एकदा सगळ्या शिष्यांना म्हणाले की तुम्ही माझं होतं नव्हतं ते सगळं घेतलं, पण माझं ब्रह्मचर्य व्रत आहे ते पुढे कोण घेणार? तेव्हा श्री मामासाहेब पुढे आले आणि महाराजांना म्हणाले, मी घेतो. तेव्हापासून ते शेवटपर्यंत नैष्ठिक ब्रह्मचारी व्रतानं ते राहिले. श्री मामासाहेब हे दरवर्षी सांगली इथल्या परमपूज्य सद्गुरू श्री तात्यासाहेब महाराज कोटणीस यांच्या पुण्यतिथी काळात कीर्तन सेवेसाठी येत असत. शेवटपर्यंत त्यांनी तिथं कीर्तन सेवा केली. श्री मामासाहेबांचा माझे पणजोबा तीर्थरूप परमपूज्य सद्गुरू श्री मामा महाराज केळकर यांच्याशी घनिष्ठ संबंध होता. ते सांगलीला आले की आमच्या घरी वेळात वेळ काढून येत असत. एकदा श्री मामासाहेब आमच्या पणजोबांना म्हणजे श्री मामा महाराज केळकर यांना म्हणाले, बापूराव, तुम्हीही कीर्तन करता, आम्हीही कीर्तन करतो, पण आमची तब्येत समजा बरी नसेल तर आम्ही कीर्तनास 8 दिवस सुट्टी घेतो. पण बापूराव, तुमचं तसं नाही, तुमची नॉनस्टॉप गाडी आहे, एकदाच थांबणार. असंच एकदा श्री मामासाहेब हे श्री तात्यासाहेब महाराज कोटणीस यांच्या पुण्यतिथी महोत्सवात सांगलीला आले होते. श्री कोटणीस महाराजांचं ज्या जागी दहन केलं त्या जागी त्यांच्या शिष्यांनी समाधी बांधली आणि मंदिर बांधलं. याला सध्या हनुमान समाधी मंदिर असं संबोधलं जातं. या ठिकाणी पुण्यतिथी पर्वकाळ कीर्तन करण्याचा केळकर घराण्याचा मान आहे. तिथं परमपूज्य श्री मामा महाराज केळकर यांचं कीर्तन सुरू होतं. एवढ्यात श्री मामासाहेब तिथं येताच त्यांना आलेलं बघितल्यावर आमच्या श्री मामा महाराजांनी आपलं कीर्तन आटोपतं घेतलं आणि आता सोनोपंत चार शब्द सांगतील असं म्हणाले. श्री सोनोपंत नाईलाजानं बोलायला उभे राहिले. ते सुरुवातीला म्हणाले, मी खरं तर इथं जेवायला आलो होतो, पण बापूसाहेबांनी म्हणजे श्री मामा महाराजांनी मला वाढायलाच लावलं. बापूसाहेबांची केवळ आज्ञा म्हणून मी चार शब्द बोलतो. वैकुंठवासी श्री जोग महाराज यांनी आळंदी इथं वारकरी शिक्षण संस्था स्थापन केली. या संस्थेत मुलांना शिकवण्यासाठी श्री मामासाहेब काही काळ पुण्याहून सायकलनं आळंदीस जात आणि परत येत. शेवटपर्यंत श्री मामासाहेबांनी या वारकरी शिक्षण संस्थेची धुरा सांभाळली. सन 1968 सालापासून श्री मामासाहेबांची प्रकृती बिघडू लागली. त्यांना न्यूमोनिया झाला. त्यानंतर त्यांना हार्ट अटॅक आला. दिवसेंदिवस प्रकृती बिघडू लागली. त्यांना डॉक्टर फाटक यांच्या दवाखान्यात दाखल केलं होतं. त्याचवेळी आळंदीहून श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं प्रस्थान झालं होतं आणि पालखी पुण्यात येणार होती. त्यामुळं वारकरी मंडळी पुण्यात जमू लागली. त्यांना श्री मामासाहेबांची प्रकृती ठीक नाही हे कळल्यावर वारकरी मंडळी हॉस्पिटलजवळ गर्दी करू लागली. ही गोष्ट श्री मामासाहेबांना कळली. त्यांनी बाहेरील सर्व वारकऱ्यांना निरोप पाठवला की आषाढी एकादशी होईपर्यंत मी जात नाही, तुम्ही वारी करून या. याप्रमाणे श्री मामासाहेबांनी आषाढ शुद्ध चतुर्दशी शके 1890 म्हणजे मंगळवार दिनांक 9 जुलै 1968 रोजी वयाच्या 72व्या वर्षी देह ठेवला आणि श्री मामासाहेब हे स्वरूपाकार झाले. त्यांच्या अंत्ययात्रेला हजारो लोक जमले होते. दुतर्फा गर्दी झाली होती. तेव्हा प्रचंड पाऊस पडत असूनही कोणीही जागचं हललं नाही. शेवटी त्यांच्यावर आळंदी इथं श्री जोग महाराजांच्या समाधीसमोरील मैदानात अंत्यसंस्कार करण्यात आले. नंतर त्या जागी त्यांची समाधी स्थापन केली आहे. अशा या महान संत शिरोमणीला कोटी कोटी प्रणाम. हे होतं हरिभक्तपरायण वैकुंठवासी श्री मामासाहेब दांडेकर म्हणजे सोनोपंत दांडेकर यांचं चरित्र. यानंतर आषाढ वद्य चतुर्थीला आपण ऐकूया श्री रामराव महाराज फडणीस तिकोटेकर यांचं चरित्र. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.